हाय, नमस्कार.
झाला का स्वयंपाक सगळ्यांचा? नमस्कार. आमचा स्वयंपाक चाललाय म्हणून आता दोन दिवस केलंच, व्हिडिओच नाही केले. मुलांची शाळा चालू होती पंधरा तारखेला, तर एवढी गडबड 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 गडबड, त्यामुळं काही टाकायलाच मिळालं नाही व्हिडिओ एक पण. मुलांचे सगळे वेळेवर सगळं पाहिजे होतं, वेळच नाही मिळाला. तिघांची एकाच वेळी शाळा होती, त्यामुळं दीदीला तेच विचारत होते शाळेमध्ये कसं झालं काय झालं, तर तुम्हाला सांगन दीदी आमची. सांग दीदी शाळेमध्ये.
मी शाळेत गेले, मग आमचं स्वागत केलं. न म्हणजे पहिलाच दिवस होता म्हणून आमचं स्वागत केलं शाळेत. आणि काही मग आ आम्हाला सांगितलं की आम्हाला कोणत्या नवीन क्लास टीचर आल्या आहेत ते. आमच्या वर्गात नवीन मुलं मुली पण आले. परत अजून टीचरांनी नाटक केलं, आम्हाला आमचं स्वागत पण केलं शाळेत. टीचर टीचरांनी एक नाटक बसवलेलं ना, तर टीचरांनी पण नाटक केलं. खूप मजा आली. न नवीन मुलीं नवीन मुलींसोबत फ्रेंडशिप केली.
भाजीची देठं घे ना, देठं पण घे. <clears throat> नवीन मुली पण ॲडमिशन घेतात ना, नवीन मुली पण आल्या, जुन्या मुली पण होत्या तिच्या मैत्रिणी, सगळ्यांशी भेटीगाठी झाल्या दोन महिन्यानंतर, त्यामुळं जरा वर्गात वेगळंच वातावरण होतं असं तिचं म्हणणं आहे. <laughs> आता याच्यानंतरचं गोष्ट आपण नंतर ना.
आणि तुम्ही काय करताय आता? आम्ही आता भाजी निवडतोय. कोणती भाजी
चवळीची
सांग ना मोठं.
चवळीची चवळीची भाजी निवडतो आम्ही आता.
आणि
स्टॉप.
तर तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय. ज्ञानेश्वरी बघा पाणी घेते.